नमस्कार मंडळी, आज स्वयंपाकासाठी काही नसल्यामुळे बघा आईने खीर बनवण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि आत्ताच दोन डाबरचे म्हणजे ते साखरेचे टाकलेलं आहे, जेणेकरून आता चुलीवरती खीर होणार आहे, एकदम मस्त पौष्टिक लागणार आहे. बघा हे आता बघू शकतात, एकदम जोरात जाळ लावलाय. आणि हे बघा
औषधांची पाय थोडा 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 झाला.
तुम्ही बघू शकतात, कारण की आता आमची शेळी आजारी ना, तिच्या पायाला तूप लावलं आणि ना ती त्याच्यामुळं आता आई तेल टाकते, कारण की आता आपल्याकडं तूप नसल्यामुळे. आणि तूप पण खूपच दिवसाचं होतं आणि आता थोडी गरिबीचे दिवस चालू आहे आमची सध्या, त्याच्यामुळे आता खीर एकदम म्हणजे कमी पदार्थात चांगली पौष्टिक लागणार आणि खायला पण चांगली लागणार असं आईंचं म्हणणं राहतं दर व्हिडिओ.
त्याच्यामध्ये सूट यालच्या टाकल्या म्हणावा.
सूट वेलच्या टाकल्या आत्ताच म्हणणं ऐकलं असेल तुम्ही.
सूट यालची टाकायची, साखर टाकायची, तूप नसलं तर तेल टाकायचं. काय होतंय, जसं वारं आलं तसं उपनायचं. आता उकळी आली का रवा टाकायचा, थोडा पातळ बनवायची, लय घट्ट नाही बनवायची, आपल्याला खाता आली पाहिजे.
हे बघा आता रव्याची खीर होणार आहे. आणि रवा हा आत्ताच अगोदर भाजून गेलेला होता.
भाजून
त्याच्यामध्ये बघा मनुके काजू बदाम टाकेला आहे, म्हणजे दिवाळीच्या वेळेस आणले होते ना, ते तसेच शिल्लक होते घरामध्ये. आणि मस्तपैकी चुलीवरची गावरान खीर होणार आहे. आणि हे लय प्राचीन डिश आहे, पारंपरिक पद्धतीचा डिश आहे.
हे बघा असं आपल्याला वाटण तेवढाच टाकायचा, गट पातळ पाहून,
कारण की आता या खिरीमध्ये घरातील माणसं आहे 6-7, त्याच्यामुळे ही थोडी पातळ होणार आहे. आपल्या मनावर राहिली पण आहे, थोडी पातळ पण खीर असली पाहिजे, जेणेकरून चांगली लागली पाहिजे. खालून भरपूर जाळ लावलाय आणि बघा एकदम जोरात उकळते आपली आता खीर. अशा पद्धतीने चांगली चुलीवर कड येऊन द्यायचा आहे आणि कमी याच्यात मस्त लागली पाहिजे ना, असं आईंचं म्हणणं राहतं दरवेळ, म्हणजे दर पदार्थामध्ये, भलेही ती जे कमी पदार्थामध्ये पण ती व्यवस्थित झाली पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आत्ताच आपली खीर शिजलेली आहे. तुम्हाला वाटत असेल नाही थोडी रव्यावानीच आहे, पनीर रव्यावानी नाही, तिच्यात सुटमेरे सगळे व्यवस्थित टाकले, थोडं खोबऱ्याची कमी आणि तुपाची कमी असल्यामुळे ते तुम्हाला अशी दिसते, पण स्वाद म्हणजे हिचा स्वादच असणार आहे, माझं हे म्हणणं आहे. खायला पण ती आता चपाती संग एक नंबर डिश राहणार आहे हा आपला.
अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ मिळत राहील या चॅनलवर गावरान पद्धतीचे आणि एक कमी म्हणजे कमी बजेटनुसार आणि कमी घरात तूप पण नव्हतं राहिलं, जास्त दिवसात होतं आणि शेळीच्या पाय लागलो तेव्हाच संपलं ते. आणि आता इकडं बघा गॅस टाकला आहे, चपात्याची तयारी आणि इथं पीठ मळेल बघा.
बसा जेवायला.
आणि या आईंचं म्हणणं आहे असं, आता जेवायला बसायला लागेल आता आम्हाला.
बसा जेवायला.
आणि खीर एकदम चांगली आणि खायला पण मस्त लागणार आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी खीर तुम्ही पण बनवा कमी बजेटमध्ये.